नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 10वीचे वर्ष तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि आता गणिताचा पेपर अगदी जवळ आला आहे. गणिताची भीती वाटतेय? काळजी करू नका. आज आपण पाहणार आहोत गणितात हमखास यश मिळवून देणारी गुरुकिल्ली आणि काही लास्ट मिनिट टिप्स. चला तर मग सुरू करूया. बाळांनो, आता परीक्षा अगदी तोंडावर आली आहे, पण घाबरून जाण्याचे काहीच कारण नाही. तुमचा अभ्यास पूर्ण झाला आहे. आता गरज आहे ती फक्त एका स्मार्ट स्ट्रॅटेजीची, म्हणजेच योग्य नियोजनाची. ही स्लाइड बघा. या मुलाप्रमाणेच तुम्हीही आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाण्यासाठी तयार आहात. आता आपण अशा काही टिप्स पाहू ज्या तुम्हाला तुमचे बेस्ट परफॉर्मन्स द्यायला मदत करतील. Stop new learning. पहिली आणि सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे नवीन काहीही शिकू नका. बऱ्याचदा मुलं परीक्षेच्या आधी नवीन धडा किंवा खूप कठीण प्रश्न सोडवायला घेतात, पण हा मोह टाळा. यामुळे तुमचा गोंधळ म्हणजेच कन्फ्युजन वाढू शकतो आणि आहे तो आत्मविश्वासही कमी होऊ शकतो. त्यापेक्षा जे तुम्हाला आधीच येत आहे त्याचेच पक्के रिव्हिजन करा. तुमचे स्ट्रॉंग पॉइंट्स अजून मजबूत करा. Revise formulas. गणिताचा खरा पाया म्हणजे त्यातील सूत्रे. आता काय करायचं? अल्जेब्रा, जॉमेट्री आणि स्टॅटिस्टिक्समधील सर्व महत्त्वाची सूत्रे एका कागदावर लिहून काढा, जसे की a plus b bracket square किंवा त्रिकोणमितीची सूत्रे. परीक्षेच्या दिवशी सकाळी तुम्हाला पुस्तकात शोधत बसण्यापेक्षा फक्त या कागदावर एक नजर टाकायची आहे. हे खूप फायदेशीर ठरेल. Important questions. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे प्रश्नांची निवड. आता पुस्तकातील प्रत्येक गणित सोडवत बसू नका, त्यासाठी वेळ नाहीये. त्याऐवजी प्रिव्हियस इयर्स पेपर्स काढा आणि त्यात वारंवार विचारले जाणारे म्हणजेच रिपीटेड प्रश्न पुन्हा सोडवा. जेव्हा तुम्ही असे महत्त्वाचे प्रश्न सोडवता तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि वेळेचीही मोठी बचत होते. Time management. परीक्षेत हुशारीसोबतच वेळेचे योग्य नियोजन खूप महत्त्वाचे असते. पेपर हातात आल्यावर आधी संपूर्ण प्रश्नपत्रिका शांतपणे वाचा. सुरुवात नेहमी सोप्या प्रश्नांनी करा. का? कारण सोपे प्रश्न सुटले की सुरुवातीलाच तुमचा आत्मविश्वास वाढतो. आणि हो, जर एखादा कठीण प्रश्न आला तर तिथेच अडकून पडू नका. तो प्रश्न शेवटी सोडवा. Write steps. गणितात फक्त उत्तराला नाही तर तुम्ही लिहिलेल्या पायऱ्यांना देखील गुण असतात हे विसरू नका. कधीकधी गडबडीत तुमचे शेवटचे उत्तर चुकू शकते, पण जर तुमच्या स्टेप्स बरोबर असतील तर तुम्हाला अर्धे किंवा त्यापेक्षा जास्त गुण नक्की मिळतात. त्यामुळे घाई गडबडीत स्टेप्स गाळू नका. Don't skip steps. प्रत्येक स्टेपला मार्क असतो. Draw diagrams. विशेषतः भूमितीच्या पेपरमध्ये आकृती खूप महत्त्वाची भूमिका बजावते. आकृती काढताना पेन्सिल आणि पट्टीचा वापर करून ती स्वच्छ आणि रेखीव काढा. आणि सर्वात महत्त्वाचे, आकृतीला योग्य नावे द्यायला विसरू नका. एक सुबक आकृती परीक्षकावर चांगला प्रभाव पाडते.
Answer presentation. Paper कसा दिसतो हे सुद्धा महत्त्वाचे आहे. तुमचे अक्षर स्वच्छ ठेवा, खाडाखोड टाळा. जेव्हा तुमचे एखादे उत्तर येईल तेव्हा त्या अंतिम उत्तराभोवती असा चौकोन करा. यामुळे तुमचे उत्तर ठळक दिसते. तसेच समासात प्रश्न क्रमांक आणि उपप्रश्न क्रमांक स्पष्ट लिहा, जेणेकरून परीक्षकाला तपासताना त्रास होणार नाही. Stay calm. अभ्यासासोबतच मानसिक तयारीही गरजेची आहे. शांत रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जास्त ताण किंवा स्ट्रेस घेतल्याने तुम्हाला आठवलेले प्रश्नही विसरू शकतात. परीक्षेच्या आधीच्या रात्री पुरेशी झोप घ्या आणि स्वतःला सांगा, माझा अभ्यास झाला आहे आणि मी हे नक्की करू शकतो. Quick recap. चला, आपण काय पाहिले याची थोडक्यात उजळणी करूया. नवे काही शिकू नका. सर्व सूत्रे पाठ करा. महत्त्वाचे प्रश्न सोडवा. स्टेप्स पूर्ण लिहा. आकृती स्वच्छ काढा. अंतिम उत्तर नेहमी चौकोनात लिहा आणि मुख्य म्हणजे शांत रहा. Conclusion and best wishes. तर विद्यार्थी मित्रांनो, यशासाठी सज्ज व्हा. तुमचे कष्ट नक्कीच फळाला येतील. सकारात्मक विचाराने परीक्षा केंद्रावर जा. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.